nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या शेगाव येथील श्री गजानन महाराज संस्थानचा श्रींचा पालखी सोहळा पंढरपूर पायदळ वारीकरिता भजनी दिंडी गज आणि अश्वासह आज 2 जून रोजी सकाळी प्रस्थान केले. श्रींच्या पालखीचे हे 56वे वर्ष असून या पालखीसोबत 700 वारकरी असून 1275 किलोमीटरचा विठ्ठलाच्या जयघोषात 2 महिन्यात पूर्ण करणार आहेत. पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना गावातील हजारो नागरिक गावच्या वेशीपर्यंत सोडण्यासाठी आले होते. संपूर्ण राज्यभरातून आषाढी एकादशीला श्री क्षेत्र पंढरपूरला विविध संतांच्या पालख्या दिंडीसह नेण्याची परंपरा वर्षानुवर्ष आहे. शेगाव येथील श्री गजानन संस्थानचे हे 1968 पासून श्री क्षेत्र पंढरपूरला पायी वारी खंड न पडता सुरू आहे. यावर्षी पालखीचे हे 56वे वर्ष असून या दिंडीमुळे विवेक, वैराग्य, भक्ती आणि ज्ञान या तत्वांचा लोकांना बोध होतो आणि आध्यात्मिक कार्य गतिमान होऊन धर्माप्रती श्रद्धा आणि भावना वृद्धिंगत होतात. दारिद्र्य, अज्ञान, अंधश्रद्धा, व्यसनाधीनता अशा अनेक समस्यांनी ग्रासलेली अनेक छोटी गावे पायीवारीच्या वाटेत आहेत. श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत 725 किलोमीटर आणि श्री क्षेत्र पंढरपूर ते शेगावपर्यंत परतीचा प्रवास हा 550 किलोमीटर आहे. असा एकूण प्रवास 1275 किलोमीटरचा आहे. श्रींच्या पालखीला शहरातील श्रींचे प्रकट स्थळ देशमुख यांच्या मळ्यामध्ये वारकऱ्यांना फराळ, चहा देण्यात येतो. त्यानंतर श्रींची पालखी सोमवार 2 जूनला श्री क्षेत्र नागझरीकडे प्रस्थान केले. संतनगरीतील हजारो भक्तगण आपल्या लाडक्या राजाला प्रेमाने निरोप देण्यासाठी पालखीसोबत होते. श्रींचे पालखीसोबत असलेल्या वारकरी मंडळींना ठिकठिकाणी चहा पाणी, अल्पोपहाराची व्यवस्था ठिकठिकाणी करण्यात आली होती.
माझं नाव अशोक शर्मा, ॲडव्होकेट, अकोला. मी महाराजांचा पुष्कळ वर्षापासून तर म्हणजे भक्त आहेच आणि पुष्कळ अनुभूती महाराजांनी मला अशी दिलेली आहेत की मला आजच्या या आपली जी ही वारी आहे याचा तो परमानंद भेटतो, तो मला अजून कुठेही भेटत नाही. महाराजांच्या सोबत मी वाडेगावपर्यंत 100 किलोमीटरची यात्रा करतो आणि मला आनंद आहे की महाराज मला या 75 वर्षातसुद्धा तशी पायी नेतात. खरोखरच अनुपम अनुपम अलौकिक अलौकिक महाराज आहे आणि आज हे लाखो जे भक्त आहेत हे महाराजांना आज इतकं प्रेम करतात आणि महाराज त्यांच्या प्रत्येक गोष्टीला पूर्ण करतात. मी महाराजांच्या चरणी माझे नतमस्तक होतो. जय श्री गजानन.
मोजता येत नाही जगाच्या मापान मापान, असे वैभव दिले गजानन बाबान बाबान, असे वैभव दिले गजानन बाबान. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, गजाननाच्या पुण्याईनं मिळेल भाकर, गजाननाच्या पुण्याईनं मिळेल भाकर. संत गजानन संत गजानन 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 मोजता येत नाही जगाच्या मापान मापान, असे वैभव दिले गजानन बाबान बाबान बाबान. जय गजानन.
जय गजानन.
काय नाव?
अनिता विनोद झाडे.
बोला.
मी नागपूरवरून आली आहे. मी 40 वर्षापासून स्वामींवर विश्वास आहे माझा आणि मी दरवर्षीच्या वारीला येते आणि दर गुरुवारची पण मी वारी करत आहे.
आजच्या दिवसाचं काय महत्त्व आहे?
आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे ही दरवर्षी वारी निघतात आणि त्याला लाखोंनी संख्या उपलब्ध असते आणि ही वारी पंढरपूरपर्यंत जातात आणि मग आम्ही त्यांना नागझरीपर्यंत सोडायला जातो आणि जय गजानन.
श्रींच्या पालखीचे विशेष महत्त्व म्हणजे पंढरपुरात देखील विदर्भातील श्री संत गजानन महाराजांच्या पालखीच्या शिस्त, स्वच्छता आणि वारकऱ्यांबद्दल एक विशेष स्थान आहे. विदर्भाची प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या या पालखीचे पंढरपुरात देखील जल्लोषात आणि उत्साहात आगमन होताच स्वागत केले. श्रींच्या पालखीचा हा प्रवास आज 2 जून रोजी श्री क्षेत्र नागझरी येथील संत गोमाजी महाराज संस्थांमध्ये महाप्रसादानंतर सायंकाळी पहिला मुक्काम अकोला जिल्ह्यातील पारस येथे राहणारे. परतीचा प्रवास हा 10 जुलै रोजी सुरू होणार असून 31 जुलै रोजी शेगाव येथे आगमन होणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.